खुश खबर, खुश खबर, खुश खबर.
नवरात्र महोत्सव निमित्त देवी बसणार, घट स्थापना करण्यासाठी चला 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 ज्योत आणायला जायचंय. मग नवीन साऊंड सिस्टीम खरेदी करायला मिरजगावला जाऊया.
Atul sound system and accessories Mirajgaon घेऊन आले आहेत या नवरात्र महोत्सवानिमित्त साऊंड सिस्टीम, तेही घरपोच कॅश ऑन डिलिव्हरी मध्ये ऑल महाराष्ट्रभर सेवा.
आपल्या Atul sound system and accessories Mirajgaon येथून.
आपल्या गल्लीत, कॉलनीत, घर, ऑफिसमध्ये नवरात्र महोत्सव साजरा करा जोरदार साऊंड सिस्टीमने. कारण नवरात्र महोत्सवात गरबा डान्स शिवाय मजा नाही आणि गरबा डान्सला चांगल्या उत्तम क्वालिटीच्या साऊंड शिवाय मजा नाही. मग तेच साऊंड भाड्याने कशाला?
आणि तुम्हाला पाहिजे ते साऊंड कॅश ऑन डिलिव्हरी, तुम्ही महाराष्ट्रात कुठेही असो तुम्हाला घरपोच मिळेल.
आहूजा मॉडेल, डॉल्बीकॉन मॉडेल, त्याचबरोबर मशीनमध्ये इको मशीन, सॅमकॉन, तसेच वायपी, ओसवाल, आहुजा, पारस इत्यादी कंपनीचे amplifier, echo model machine, machine भोंगा, mic, cordless mic, speaker, wire सर्व असेंबल करून मिळेल.
तर त्वरा करा, आजच आपली साऊंड सिस्टीम बुक करा आणि हा नवरात्र महोत्सव नऊ दिवस जोरदार साजरा करा.
आमच्या Instagram I D Atul sound system Mirajgaon ला फॉलो करा.
अधिक माहितीसाठी संपर्क शाखा नंबर एक, बाजारतळ गेट समोर मिरजगाव, शाखा नंबर दोन, शिंगवी कॉम्प्लेक्स, कडा रोड, मिरजगाव.
तर मग एकदा यावंच लागतंय.
कुठं?
Atul sound system and accessories Mirajgaon इथं.
आमचा मोबाईल नंबर सत्त्याण्णव सहासष्ट पंचवीस अठ्ठेचाळीस तेवीस तसेच शहाण्णव पासष्ट सव्वीस अठ्ठ्याऐंशी पंचावन्न. धन्यवाद.
Mixed by D J D J Ramzan Ramzan.